होई रे मना, निर्भय होई रे मना. प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्वर्तगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ ना येई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगासी भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा तू श्रद्धे सहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यानीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानात तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.